वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
उद्याला अमित शाह साहेब येत आहे, तर भुसावळकरांना कसं या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे?
देशाचे गृहमंत्री आणि आमचे भारतीय जनता पक्षाचे आधारस्तंभ असलेले अमितजी शहा साहेब हे उद्या जळगाव इथं युवकांशी संवाद साधणार आहेत आणि त्या संवादासाठी आम्ही भुसावळ शहरामधनं किमान शंभर फोर व्हीलरमध्ये युवा मतदार आणि जो युवा वर्ग आहे यांना नेणार आहोत आणि मोदी साहेब त्यांच्याशी थेट संपर्क साधणार आहे. तर भुसावळ शहरातनं माननीय आमदार संजय भाऊ सावकर यांच्या नेतृत्वाखाली हे शंभर फोर व्हीलरची रॅली निघून तिथं आम्ही सर्वजण पोहोचणार आहोत.
साहेबांच्या कार्यालयापासून.
कार्यालयावर.
नगर नगर डगर डगर में है एक शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, माझा नगर सेवक, आया नगर सेवक. गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, माझा नगर सेवक, आया नगर सेवक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.